ब्लड कॅन्सरची 14 लक्षणे. ही 14 लक्षणे ओरडून सांगतात रक्तात कॅन्सर पसरतो आहे. ब्रश करताना रक्त येणे, रात्री घाम येणे, धाप लागणे, वजन सातत्याने कमी होणे, मानेतील लिम्फ नोड्स सुजणे, अंगावर विचित्र पुरळ येणे, अंगाला खाज सुटणे, सहज जखमा होणे आणि त्यातून रक्तस्राव होणे, रक्तात प्लेटलेट्स कमी होऊन रक्त सहजासहजी न गोठणे, सतत आजारी पडणे किंवा कोणत्याही रोगाची लागण सहज होणे, पांढऱ्या रक्तपेशी कमी झाल्याने असे होते. सतत खोकला येणे, छातीत दुखणे, फुफ्फुसे आणि बरगड्यांच्या मधल्या जागेत असामान्य रक्तपेशी तयार झाल्याने असे होते. सतत अशक्तपणा आणि थकवा जाणवणे. शरीरात लाल रक्तपेशींची संख्या घटल्याने अशक्तपणा व थकवा जाणवतो. भूक न लागणे, मळमळ होणे, ओटीपोटावर दाब पडल्यासारखे वाटणे, प्लिहामध्ये असामान्य रक्तपेशी तयार झाल्याने असे होते. ब्लड कॅन्सरचे मुख्य 5 प्रकार आहेत: ल्युकेमिया, लिम्फोमा, मायलोडिस्प्लास्टिक सिंड्रोम म्हणजेच MDS, मायलोप्रॉलिफरेटिव्ह डिसऑर्डर म्हणजेच MPD आणि मल्टिपल मायलोमा. या पाचही प्रकारांची लक्षणं जवळपास वरीलप्रमाणे एकसारखीच दिसून येतात, परंतु काही रुग्णांमध्ये लक्षणे लवकर दिसून येत नाहीत. माहिती आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब.